हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय मसालेदार आणि झणझणीत अशी मासवडी. रेसिपी थोडी किचकट आहे, पण सोप्या पद्धतीने करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मासवडी बनवण्यासाठीचं जे सारण असतं त्याची आपण प्रथम तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी ते एक वाटी तीळ, 4 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, एक वाटी खोबरं, सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि इथे लसूण मी अशा प्रकारे सोलून घेतलेला आहे. हा आपण मिक्सरला वरवरीत वाटून घेणार आहोत. इथे मी लसूणची साल काढलेली नाही आहे, कारण हा गावठी लसूण आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. हे झालं सारण. आता आपल्याला रश्श्यासाठी मसाला करायचा आहे, तर त्याच्यासाठी मी इथे एक कांदा अशा प्रकारे गॅसवर भाजून घेणार आहे. कांदा छान भाजून घेतलेला आहे. ह्याने छान अशी मस्त मसाल्याला टेस्ट येते. इथे मी कांदा हा अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेली आहे, कोथिंबीर आणि फोडणीसाठी कढीपत्ता. हा झाला रश्श्यासाठीचा मसाला. सुक्या मसाल्यांमध्ये इथे मी धने जिरे पावडर घेतलेली आहे, गोडा मसाला घेतलेला आहे, लाल तिखट आहे आणि अंबारी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक चमचा हळद घेतलेली आहे. हे सुके मसाले हे आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत. आता आपण स्टफिंगसाठी जे लागणारं साहित्य तीळ वगैरे ते भाजून घेऊयात. तीळ छान मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. मस्त तीळ मी भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि हे मिक्सरला आपण वरवरीत वाटून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. खोबरं घालून घेतलं आहे आणि त्यावरती अगदी थोडंसं आपण तेल घालून घेणार आहोत. ही रेसिपी बनवत असताना तेलाचा वापर तर होतोच, मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी जर बनवायची असेल तर थोडासा तेलाचा वापर हा होणारच. इथे खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. आपण ते आता काढून घेऊयात. खूप जास्त भाजायचं नाही आहे. मसाल्यासाठी जे लागणारं खोबरं आहे ते आपण अशा प्रकारे बारीक चिरून घेतलं आहे. ते सुद्धा आता आपण तव्यावरती भाजून घेऊयात. भाजत असताना अगदी थोडंसं तेल वापरलेलं आहे. छान खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते आपण आता काढून घेऊयात.
आता ह्यामध्ये आपण जो कांदा बारीक चिरून घेतला होता तो लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती छान कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. वरून तेल घालायचं आहे. तेल मासवडी ही मराठा पुण्या साईडला बऱ्याचदा केली जाते किंवा जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी हा खूप चांगला ऑप्शन आहे. कांदा छान परतून घेतला आहे, पाहू शकता कलर एकदम छान आलेला आहे. आपण कांदा काढून घेतलेला आहे. इथे मी तीळ अशा प्रकारे क्रश करून घेतलेले आहेत, एकदम बारीक वाटलेले नाही आहेत. लसूणसुद्धा अशीच वाटून घेतलेली आहे. सुकं खोबरं आणि कोथिंबीर. तुम्हाला हवं असेल तर कांदा आणि खोबरंसुद्धा तुम्ही मिक्सरला थोडंसं वरवरीत असं वाटून घेऊ शकता. मी इथे वाटलेलं नाही आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. मी मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात, लाल तिखट घालूयात, गोडा मसाला घातलेला आहे आणि थोडीशी हळद घालून घेऊयात. तर हे सर्व घालून आपण मिक्स करून घेऊयात. मासवडीसाठी लागणारं सारण आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. आता आपण पिठल्याची तयारी करूयात. त्यासाठी मी इथे कोथिंबीर, 1 चमचा जिरं, 4 मिरच्या आणि लसूण घेतलेली आहे. हे आता आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेते आहे आणि त्यामध्ये आपण जे वाटून घेतलं होतं ते घालून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा किसून घेऊ शकता, ठेचून घेऊ शकता. तेलामध्ये छान हा मसाला परतवून घेऊयात. त्यामध्ये हळद घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी मासवडीला जे पिठलं लागतं ते जर परफेक्ट झालं तर मासवडीसुद्धा छान बनते. त्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रमाण घेत असताना 2 वाटी पाणी त्याला 1.5 वाटी बेसन असं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. इथे मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण उकळून घेऊयात. पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये आता आपण बेसन घालणार आहोत. मी अशा प्रकारे एका हाताने बेसन वरून घालते आहे आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. अशा पद्धतीने केल्याने गुठळ्या धरणार नाहीत. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा अशा प्रकारे मिक्स करू शकता.
थोडं थोडं पीठ घालून अशा प्रकारे आपल्याला पिठलं बनवायचं आहे. मी इथे सर्व पीठ घालून घेतलं आहे आणि छान मी इथे घोटून घेते, म्हणजे गुठळ्या धरणार नाहीत. तशा त्या गुठळ्या झालेल्या नाही आहेत. पाहू शकता छान पिठलं बनलेलं आहे. आता पळीने छान मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती शिजवून घेऊयात. इथे मी आता मंद आचेवरती शिजवून घेतलेलं आहे. आपलं पिठलं बनून रेडी झालेलं आहे. मासवडी बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथे एक सुती कापड घेतला आहे, रुमाल घेतला आहे. त्यावरती आपण पाणी शिंपडून घेऊयात. ह्या पाण्यामध्ये अगदी थोडंसं मी तेल घालून घेतलं आहे, जेणेकरून पीठ चिटकणार नाही कपड्याला. आणि त्यावरती आपण जे पिठलं बनवून घेतलं आहे ते घालून घेऊयात. पिठलं गरम गरम असतानाच मासवडी बनवून घ्यायची आहे. छान मासवडी बनली जाते. हाताला पाणी लावून अशा प्रकारे थापून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती जे आपण सारण बनवून घेतलं होतं ते घालून घेऊयात. सारण घालून आपण मासवडी थापून घेऊयात. आधी पूर्ण थापून घेतलं आणि त्यावरती नंतर सारण घातलं तरी चालतं. मी अशा पद्धतीने बनवते आहे. आता आपण कपड्याने फोल्ड करून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि हाताला पुन्हा एकदा पाणी लावून मासवडीला असा माशासारखा शेप देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी अलगद शेप दिला जातो. गरम गरम पीठ असल्यामुळे शेपसुद्धा छान बनतो. तर आपण हे कापड अलगद बाजूला करून घ्यायचं आहे. छान अशी मासवडी बनून तयार होते. अशी ही अलगद उचलून आपण ताटावरती काढून घेऊयात. बाकीच्या सुद्धा मी अशाच बनवून घेते. ज्या भांड्यामध्ये आपण पिठलं बनवलं होतं त्याच भांड्यामध्ये आपण पाणी गरम करून घेणार आहोत. इथे मी 3 मोठे ग्लास पाणी ओतून घेतलं आहे. ते पाणी गरम करून घेतलं आहे. पाणी गरम होत असताना सर्व जे साईडला लागलेलं पिठलं असतं ते सुद्धा पाण्यामध्ये येतं. पाणी काढून घेतलं आहे. त्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊयात. कढीपत्ता घालायचा आहे आणि ह्यामध्ये आपण सर्व आता मसाले घालून घेऊयात. गोडा मसाला, लाल तिखट, धने जिरे पावडर, हळद आणि अंबारीचा कांदा लसूण मसाला. तर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि जे सारण उरलं असेल ते सुद्धा आपण ह्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि जे आपण कांदा खोबरं भाजून जी ग्रेव्ही बनवून घेतली होती ती फोडणीत घालून घेऊयात.
छान सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 मिनटं शिजवून घेऊयात आणि त्यामध्ये आपण जे पाणी गरम करून घेतलं होतं ते घालून घेऊयात आणि छान उकळी येईपर्यंत ही ग्रेव्ही आपण शिजवून घ्यायची आहे. रस्स्याला छान उकळी आलेली आहे, पाहू शकता मस्त कटसुद्धा आलेला आहे. झणझणीत आपला रस्सा बनवून तयार झालेला आहे. आता आपण मासवड्या कट करून घेऊयात. श्रावणामध्ये सुद्धा नॉनव्हेज खाल्लं जात नाही तेव्हा आपण मासवडी हा प्रकार नक्की बनवू शकतो. पाहू शकता मासवडी मस्त बनवून तयार झालेली आहे. ती आता आपण सर्व करून घेऊयात. मासवडी बाजरीच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. मस्त झणझणीत असा रस्सा आणि मासवडी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.